राज्यातील शेवटचा मतदार पहिल्यांदाच करणार मतदान. कर्नाटक सीमा भागातील सुशिक्षित बेरोजगार उद्या बजावणार मतदानाचा हक्क. महाराष्ट्रातील लोकसभेच्या मतदार यादीतील शेवटचा मतदार मंगळवारी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहे. SANGLIच्या पूर्व भागातील दुष्काळी जत तालुक्याच्या कर्नाटक सीमावर्ती भागातील कोणत्याव बोबलाद या छोट्या गावात 21 वर्षांचा अरबाज शब्बीर पटेल राहतो. गेल्या वर्षी तो BSc रसायनशास्त्रात पदवीधर झाला. सुशिक्षित बेरोजगार असल्याने पोलीस भरतीची ती तयारी करतोय. पण आई वडील शेती करत असल्याने रिकामे बसण्यापेक्षा एका ट्रॅक्टरवर तो चालक म्हणून काम करतोय. कोणत्या बोबलाद हे संख या बाजारपेठेजवळील सीमावर्ती गाव आहे. या गावाच्या 3 किलोमीटरवर कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्हा सुरू होतो. मात्र जत हे तालुक्याचं ठिकाण 55 किलोमीटर आणि SANGLI हे जिल्ह्याचं ठिकाण 124 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे प्रशासकीय कामांसाठी येथील नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतं. या नागरिकांच्या सोयीसाठी संख हा वेगळा तालुका करण्याची मागणी अनेक वर्षांपासून रखडलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Karnataka.